नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. ठाकरेंच्या शिवसेनेला शिंदेंनी दिला आणखीन एक मोठा धक्का. फडणवीसांच्या पावलावर पाऊल ठेवत शिंदेंनी खेळली मोठी गेम. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. कोकणात सध्या ऑपरेशन टायगर सुरू असून शिवसेना ठाकरे गटाला खिंडार पाडले जात आहे. अशातच ठाकरे गटाचे काही नेते एकाकी टक्कर देत असताना माजी आमदार वैभव नाईक यांना लाचलुचपत विभागाने नोटीस बजावली आहे. त्यांच्यासह त्यांच्या पत्नी स्नेहा नाईक यांना देखील एसीबीने चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश काढले आहे. त्यामुळे कोकणात सध्या खळबळ उडाली असून 11 फेब्रुवारीला कागदपत्रासह चौकशीला हजर राहण्याच्या सूचना एसीबीने दिल्या आहेत. कोकणात उरली सुरली ठाकरे शिवसेना देखील संपवण्याचे काम ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून उद्योगमंत्री उदय सामंत आणि त्यांचे बंधू आमदार किरण सामंत करीत आहेत. सध्या येथील ठाकरे गटाचे 2 आमदार शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असून माजी आमदार राजन साळवी देखील भाजपाच्या मार्गावर आहेत. आता अशातच आता रत्नागिरीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने माजी आमदार वैभव नाईक यांच्यासह त्यांच्या पत्नी स्नेहा नाईक यांना नोटीस बजावली आहे. याआधी देखील अशीच नोटीस माजी आमदार राजन साळवी यांना काढण्यात आली होती. तर त्यांच्या मागे लागलेला एसीबीचा सासेमिरा अद्याप थांबला नाही. त्यामुळे कंटाळून ठाकरे गटाला रामराम करण्याच्या तयारीत राजन साळवी असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर आता माजी आमदार वैभव नाईक यांना एसीबीने रडारवर घेतले असून त्यांच्या मागे देखील एसीबीचा सासेमिरा लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी काळात कोकणात ठाकरे गटाला हा मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नोटिसानंतर वैभव नाईक यांनी आपली प्रतिक्रिया दिली. त्यांनी याआधी देखील आपण प्रशासनास सहकार्य केलं होतं, आताही करू, पण दबावाला बळी पडणार नाही. सध्या तरी पक्षप्रवेशासाठी कोकणातून ऑफर नाही, मात्र जरी आली तरी ती मी ऑफर स्वीकारणार नाही. मी निष्ठावंत बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि कार्यकर्ता आहे आणि निष्ठावंत म्हणून सदैव ठाकरेंच्या सोबत राहीन, असंही वैभव नाईक यांनी यावेळी म्हटलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.